विरोध होणार म्हणजे होणार. हा AntAstiPrarambh भाग 2 या वैभव ढूस लिखित पुस्तकातील 14वा पाठ. विरोध ही कुठलीही अडचण नसते. विरोध ही तर जाणीव असते की तू योग्य दिशेने चालतो आहेस. एक सामान्य माणूस काही वेगळं करू लागतो आणि ते वेगळं समाजाच्या चौकटी मोडू लागलं की विरोध हा नैसर्गिकपणे येतो. पण तेवढ्यावरच कोसळणं ही कमजोरी असते. उलट विरोधाची तीव्रता जितकी जास्त, तितकी तुमच्या प्रवासाची दिशा अधिक प्रभावी आणि यशस्वी असते. घरातून होणारा विरोध, हृदयाला लागणारा वार. आपल्या सर्व स्वप्नांची पहिली परीक्षा ही घरातूनच सुरू होते. तुझं शिक्षण झालंय ना, आता नोकरी पकड, व्यवसाय नको, नोकरी बघ. साहित्य, संगीत, क्रांती यामध्ये भविष्य नाही. हे संवाद आपल्याला ठराविक चौकटीत ढकलतात. आईबाबांचा विरोध हा त्यांच्या काळजीतून येतो, पण त्यामागे स्वतःचा अपयश, सामाजिक नियम आणि लोक काय म्हणतील याचं गाजर लपलेलं असतं. आणि आपण जर थोडं डगमगलो तर आपलं स्वप्न त्यांच्या भीतीच्या बळी जातं. पण जर डोळे घट्ट मिटून ध्येयावर केंद्रित राहिलो तर हेच विरोधक पुढे जाऊन आपलं उदाहरण मिरवू लागतात. विरोध करणारे एक दिवस तुमचं समर्थन करतात, पण त्यासाठी तुम्हाला जिंकावं लागतं. समाजाकडून होणारा विरोध. समाजाचा विरोध हे दुसरं टोक आहे. हा वेगळा का वागतोय, हा त्यांच्या मनातला पहिला प्रश्न असतो. एक विशिष्ट चाकोरी समाजाने तयार केलेली असते. त्या चौकटीत जगणं, कमवणं, राहणं हे सर्व स्वीकारलेलं असतं. आणि जे कोणी या रेषेच्या बाहेर जावं ते भलतंच ठरतं.
सामाजिक विरोध म्हणजे एक प्रकारचा मानसिक हल्ला असतो. तुमचं हास्य करतं, तुमचं खच्चीकरण करतं, तुम्हाला वेड्यात काढतं. पण इथंच तुमचा खरा कस लागतो. तुम्हाला हसणाऱ्या लोकांच्या हास्याचं सोनं करणं म्हणजेच नेतृत्व. समाजाचं मूलभूत स्वभावच असतो पहिल्यांदा विरोध करायचा, नंतर नक्कल करायची आणि शेवटी त्या यशाचं अनुकरण करायचं. म्हणून समाजाचा विरोध हे तुमचं यश गाजवायचं टाळं आहे. त्याची किल्ली तुम्हीच शोधायची. स्वतःकडून होणारा विरोध. पण सर्वात कठीण विरोध हा दुसऱ्यांकडून नव्हे, तो स्वतःकडून होतो. आपल्या मनात शंका उगम पावतात. आपण हे करू शकतो का? जर अयशस्वी झालो तर? हीच ती आत्मवंचनेची सुरुवात असते. एखाद्या क्षणी आपण स्वतःच आपल्या मार्गात अडथळा बनतो. आपल्या मेंदूचं काय काम आहे? धोका ओळखून वाचवणं. पण स्वप्न पूर्ण करायचं असेल तर मेंदूला सामोरं जावं लागतं. आत्मसंवाद हा सगळ्यात मोठा क्रांतिकारक असतो. आपण स्वतःशी जे बोलतो त्यावर आपलं भविष्य ठरतं. मनात भीती असेल तरी कृती ही भीमाशंकरासारखी हवी. प्रत्येक शंकेवर कृतीचं उत्तर हवं, कारण तुम्ही तुमचाच सर्वात मोठा विरोधक असता आणि त्यावर मात करणं हीच खऱ्या विजयाची पहिली सीढी असते. विरोध म्हणजेच बदलाची पावती. जर कोणी तुमच्यावर टीका करत असेल किंवा विरोधही करत नसेल, तर समजून घ्या, तुम्ही काहीतरी चुकत आहात. कारण क्रांतीकडे कधीही सहज वाटा नसतो. विरोध म्हणजे तुमचं अस्तित्व रडारवर आहे याची पहिली निशाणी असते. आणि म्हणून विरोध आल्यावर भीती नाही वाटायला हवी, उलट एक ऊर्जेचा स्फोट व्हायला हवा. स्वप्न उंच असेल तर आकाश रडतं, पण त्याचं स्वागतही करतं. विरोधाचं रूपांतर समर्थनात. यश ही सर्वात प्रभावी उत्तर असतं. विरोध जेवढा तीव्र, त्याचं समर्थन तेवढंच प्रभावी असतं. फक्त एक अट आहे, तुम्ही झुकता कामा नये. तुम्ही जर संघर्षाच्या काळात टिकून राहिलात, प्रयत्न थांबवले नाहीत आणि आपल्या कर्तृत्वाने यशाचं पहाट फुल फुलवलं, तर जग तुमच्याच पायाशी झुकतं. सुरुवातीला जे हसतात तेच पुढे टाळ्या वाजवतात. जे नावे ठेवतात तेच पुढे तुमचं नाव घेतात. यश हा कोणत्याही विरोधाला दिला जाणारा सर्वोच्च प्रत्युत्तर असतं. तुम्ही काहीच उत्तर दिलं नाही, फक्त शांतपणे काम करत राहिलात आणि एक दिवस तुमच्या कामाचा गजर झाला, तेव्हा विरोधकांचं मौनच सर्वात मोठं सन्मानपत्र बनतं. प्रत्येक महापुरुषाच्या यशामागे असंख्य विरोधकांची साखळी असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी, सावित्रीबाई फुले, स्वामी विवेकानंद, क्रांतिसिंह नाना पाटील हे सारे विरोधाच्या अंधारातूनच चालले. पण शेवटी त्यांचं तेज इतकं प्रखर होतं की विरोधही त्यांच्या प्रकाशात वितळला. विरोधाची ऊर्जा. विरोध हा एक प्रकारे ऊर्जा असतो. तुम्ही जर त्याला दुर्लक्ष केलं तर ती ऊर्जा विखुरते. पण जर त्याचा उपयोग इंधन म्हणून केला तर तीच ऊर्जा तुमचं यश गतिमान करते.
लोक तुमच्यावर जिथे हसतात तिथेच यशाचं बळ साठवायला शिका. कारण विरोधावर रडणं सोपं आहे, पण विरोधावर चालणं हीच यशाची खरी ओळख आहे. जसं कोळशावर तुडवलं जातं म्हणून तो हिरेमध्ये रूपांतरित होतो, तसं तुमच्यावर विरोधाचं ओझं पडलं तरी तुम्ही जर निखळला नाहीत तर तेच ओझं तुम्हाला जगाच्या सर्वोच्च शिखरावर पोहोचवतं. विरोधाच्या प्रत्येक शब्दाला यशाच्या कृतीने उत्तर द्या. विरोधातून नवे मार्ग शोधा, संधी निर्माण करा. कधी कधी विरोध हा अडथळा नसतोच, तर तो एक चिन्ह असतो की तुम्ही ज्या मार्गावर आहात त्याला नवे आकार द्यायला हवे. विरोधातूनच संधी निर्माण होते. जिथे लोक नको म्हणतात तिथेच तुम्ही "इथेच तर सुरुवात करायची आहे" असं म्हणालात तर त्या क्षणापासून तुम्ही इतराहून वेगळे होता. विरोधामुळे जेव्हा एक दरवाजा बंद होतो तेव्हा लक्षात ठेवा, तुमच्या आत्मविश्वासाचा हातोडा कुठलाही दरवाजा तोडू शकतो. संघर्षाच्या प्रत्येक क्षणाला एक नवीन दृष्टिकोन द्या. विरोधक जिथे तुमचं अपयश पाहण्याची वाट बघतायत, तिथंच तुमचं आत्मबळ त्यांचं भविष्य बदलून टाकतं.